नमस्कार, आज आपण बोलणार आहोत मायग्रेनच्या ट्रीटमेंटविषयी आणि तीही पेनकिलर शिवाय. तर migraine ही डोकेदुखी जर तुम्हाला कधी झाली असेल तर तुम्हाला जाणवलं असेल की ही खूपच तीव्र स्वरूपाची असते आणि त्याच्यामुळे आपलं दैनंदिन काम खूपच अफेक्ट होतं आणि कशातही लक्ष लागत नाही, कुठे बाहेर जावंसं वाटत नाही. तर ह्याची जर आपल्याला कायमची ट्रीटमेंट मिळाली किंवा एखादी अशी ट्रीटमेंट मिळाली जे लाँग टर्मसाठी चालेल आणि ज्याच्यात पेन किलर्स आपल्याला वारंवार खावे नाही लागणार, कारण मायग्रेनचे जे पेशंट्स असतात ते तरुण वया वयोगटातले असतात, त्याच्यामुळे त्यांनी लहानपणीपासूनच किंवा तरुणपणीपासूनच रोज पेन किलर्स खाऊन आपल्या शरीरातले इतर ऑर्गन्सवर त्याचा इफेक्ट होऊ शकतो. त्याच्याचमुळे बरेचसे ॲडव्हान्स ट्रीटमेंट ऑप्शन्स आता मायग्रेनसाठी उपलब्ध आहेत. तर सर्वात आधी मायग्रेनच्या ट्रीटमेंटमध्ये आपण करतो इंट्रामस्क्युलर स्टिम्युलेशन किंवा नीडलिंग. याच्यामध्ये आपण मायग्रेनच्या पेशंट्सचे जे स्काल्पचे किंवा फोरहेडवरचे जे स्नायू असतात त्यांच्यामध्ये एकदम बारीक ॲक्युपंक्चरसारख्या निडल्सने तिथले काही स्पेसिफिक मसल्स असतात, जसं की कॉरुगेटर, प्रोसेरस, या मसल्समध्ये आपण ते ॲक्युपंक्चरसारखे निडल्स टाकून ते मसल्स स्टिम्युलेट करतो, ज्याच्याने त्यांचं टेन्शन कमी होतं, मसल्स रिलॅक्स होतात आणि ह्याचे मल्टिपल सेशन्स घेतल्यानंतर मायग्रेनवर लाँग टर्म रिलीफ मिळू शकतो. दुसरा पर्याय म्हणजे बोटॉक्सचे इंजेक्शन्स. बोटॉक्स म्हणजेच बॉट्युलिनम टॉक्सिन. आपण ऐकलं असेल सेलिब्रिटीज हे बऱ्याचदा कॉस्मेटिक पर्पजसाठी हे वापरतात, ज्याच्याने आपले रिंकल्स कमी होतात. पण बोटॉक्सचा एक फायदा असा आहे की याच्याने स्नायू रिलॅक्स होतात. तर painmanagementमध्ये, विशेषतः मायग्रेनमध्ये हे इंजेक्शन आपल्या स्कॅल्पच्या आणि कपाळाच्या स्नायूंमध्ये ॲक्युरेट क्वांटिटीमध्ये ते इंजेक्शन दिले जातात, ज्याच्याने ते स्नायू रिलॅक्स होतात आणि मायग्रेनचा त्रास दूर होतो कमीत कमी चार ते सहा महिन्यांसाठी. त्यानंतर हे इंजेक्शन्स रिपीट करायला लागू शकतात, पण ह्याचं ड्युरेशन वाढतही जाऊ शकतं. तिसरा पर्याय म्हणजे समजा मायग्रेनचा त्रास किंवा डोकेदुखीचा त्रास हा एकाच भागात असेल, जसं की फक्त एवढ्या भागात, ह्या भागाला सप्लाय करणारी जी नस असते, जसं की ह्या भागासाठी सुप्रा ऑर्बिटल नर्व आहे, ती नस आपण सोनोग्राफीखाली बघून त्याला इंजेक्शन देतो किंवा त्याचं रेडिओ फ्रिक्वेन्सी ॲब्लेशन करतो, ज्याच्याने त्या नसेचं इरिटेशन थांबतं आणि हे दुखणं थांबू शकतं. तर या व्यतिरिक्तही देखील अजून बरेच स्टिमोपॉड, पी आर पी थेरपी असे मल्टिपल ट्रीटमेंट ऑप्शन्स आहेत जे आपण करू शकतो, हायड्रोडिसेक्शन, आणि हे सगळे ॲडव्हान्स्ड ट्रीटमेंट ऑप्शन्स आहेत. जगभरात मायग्रेनच्या ट्रीटमेंटसाठी जसजसं नवीन नवीन रिसर्च होतं तसे तसे ते ट्रीटमेंट ऑप्शन्स भारतात देखील येत आहेत आणि आपल्या क्लिनिकला आपण ते करतो. तुम्हाला यापैकी कोणताही त्रास असेल तर नक्कीच आम्हाला संपर्क करा आणि ॲक्युरेट ट्रीटमेंट घ्या. धन्यवाद.